नमस्कार. सायली खूपच चिडचिड करत असते. ती प्रियाला म्हणते, तू कधी नीट वागणार आहेस? अगं खरंच तुझ्या वागण्याचा कंटाळा येत चालला. अर्जुन सरांशी तर उद्धटपणे बोलतेसच, पण घरच्यांनासुद्धा धारेवरती धरतेस. प्रत्येक वेळेला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. अगं असं वागून तुला काय मिळतं? त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झाला सायली, जसं काय या घरची काळजी फक्त आणि फक्त तुलाच, मला नाहीच. प्रत्येक वेळेला तुला असंच दाखवायचं आहे का? नाही तसं असेल तर तसं स्पष्टपणे सांग, मलासुद्धा कळू देत ना तुझ्या मनात नक्की काय आहे ते. त्यावेळेला सायली म्हणते, प्रिया खरंच तुझ्या समोर ना कोणीच जिंकू शकत नाही, तू विचित्रपणे विचार करतेस. प्रिया किती वेळा सांगायचं ग तुला, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं सायली, पुरे झालं. खरं तर मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय, पण तुला मात्र ते समजणारच नाही, तुला मात्र ते कळणारच नाही, कारण तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सु तरीसुद्धा मला ही गोष्ट पटतच नाही. मुळात तुझं हे वागणंच पटत नाही प्रिया, तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. प्रिया हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस चांगलीच तोंडघशी पडशील. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते आणि म्हणते, सायली जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्या वाटेला तर जायचा प्रयत्नच करू नकोस. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते आणि बोलते, बस झाला, खरंच बस झालं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी सगळं काही सहन करेन, पण माझ्या घरावरती कोणतंही संकट येत असेल तर मात्र मी सहन करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, पुरे, कुणावरती दादागिरी करतेस? माझ्यावरती? माझ्यावरती दादागिरी नाही करायची. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी तू काही एवढी इम्पॉर्टंट नाहीस. आणि प्रिया लगेच सायलीला जोरात ढकलून देते. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी येऊन प्रियाचं मुस्काट फोडते आणि प्रियाला बोलते, काय चाललंय तुझं? जरा तरी विचार कर. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील ना तन्वी, तर जरा विचार करून वाग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मला नाही विचार करायचा आणि कोणत्याच गोष्टीचा मला विचार करायचा नाही.
मला आता काहीही विचारायचं नाही. आणि पूर्णाजी तू माझ्यावरती हात कसा काय उचललास? आणि प्रियाला खूपच राग येताच पूर्णाजीला प्रिया ढकलते. त्यावेळेला प्रताप प्रियाचं सणसणीत थोबाड फोडतात आणि प्रियाला म्हणतात, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का आमच्या सोम सोबत उभी राहायची? अरे जरा तरी विचार करायचा ना तू. असं कसं काय वागू शकतेस तू? मला खरंच तुझी लाज वाटते, लाज. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आता कोणत्याच गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. सगळं काही मला कळून चुकलंय. एकच गोष्ट मला जी कळत नाही ती फक्त आणि फक्त तुझी. तू असं का वागतेस? खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, बस आता काही झालं तरीसुद्धा मी काही केल्या कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा प्रताप तन्वीचा हात धरतात आणि तिला फरफटत घराबाहेर काढत असतात. त्याच वेळेला सायली मोठ्याने ओरडते, बाबा प्लीज, आपल्या घरातील सुनेला असं घराबाहेर काढणं आपल्या संस्कृतीत बसत नाही. प्लीज बाबा, तुम्ही जे संस्कार केले ते जपा. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सायली काही गरज नाही या पनवतीची. या पनवतीला पहिल्यांदा घराबाहेर हाकला तरच आपलं घर सुधारेल, कदाचित आपल्या घराला एक नवीन वळण मिळेल. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, मला सगळं समजतंय, मला सगळं काही कळतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा प्लीज सगळं काही समजून घ्या. प्लीज सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा आणि नंतरच सगळं काही नीट ठरवा. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात तिथे आपल्याला असं पाहायला मिळतं की अश्विन मोठ्याने बोलतो, प्रिया लवकरात लवकर बाबांची माफी माग. डॅडची जर का तू माफी मागितली नाहीस तर मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, जाऊ देत अश्विन, अरे त्या मुला मुलीवरती संस्कार करण्यात आम्हीच कुठेतरी कमी पडलो. तेव्हा पूर्णाजी बोलते, नाही रविराज, संस्कार तर तुम्ही व्यवस्थितच केलेत, पण संस्कार कसे घ्यायचे आणि कसे नाहीत हे ह्या मुलीला कळायला पाहिजे आणि हे मात्र हिला कळालंच नाही. आता तर मला हिच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो.
तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच क्लिअर झाला. आता काही झालं तरीसुद्धा मला कोणतीच गोष्ट आता ऐकायची नाही म्हणजे नाही. आणि आता सगळंच संपलं. खरं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आणि तर आता सगळंच संपलं. आता मला विचार करण्यासारखं काहीच राहिलं नाही. आता सगळंच समाप्त झालंय आणि मी तर आता या गोष्टीचा विचारच करणार नाही. खरं तर आता हे सर्व क्लिअरच करायला पाहिजे. तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, अश्विन बरं झालं तुला हे कळालं, नाहीतर कदाचित तू आमच्यावरती चिडला असतास. कदाचित तू असं म्हटलं असतास की हो, आम्ही जे करतो ते चुकीचं करतोय. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःच्याच वागण्याचा विचार करत आलाय. त्यावेळेला लगेच अर्जुन म्हणतो, अश्विन खरंच मला अभिमान आहे तुझा की आज तू आमचा विचार केलास. त्यावेळेला लगेच अर्जुन बोल अश्विनला बोलतो, अश्वी अर्जुन अर्जुन दादा खरं सांगू का, मला कसलाच विचार करायचाच नाही आता. माझ्यासाठी फक्त आणि फक्त माझं घर महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि तो प्रियाला म्हणतो, तन्वी प्लीज तू तुझ्या माहेरी निघून जा, थोडे दिवस जा, या घरातली शांतता तू भ्रष्ट केलेस ती आधी नीट नीट वळणावर येऊ दे, नंतर आपण काही ते बघू, प्लीज इतना निघ. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, तू काय बोलतोयस कळतंय ना अश्विन? त्यावेळेला अश्विन बोलतो, हो मी काय बोलतो हे मला कळतंय, पण तुला कळत नाही आहे. आणि तुला जर का काही गोष्टी समजतच नसतील तर मग मी काय करायचं, माझ्याकडे पर्यायच नाही, निघ इथना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रिया कायमची सुभेदारांच्या घराबाहेर पडेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.